काय आपल्याला बर्फ बिर्फ दिसेल की नाही?
लय त्रास आहे. भाईचा इंटरकॉम बंद झालेला आहे. भाईला लय त्रास होतो, म्हणून आता आम्ही नवीन इंटरकॉम.
अरे काय करायचं आता या राईडमध्ये, मला काय कळतच नाही आहे. Welcome to Jammu Kashmir Singham. हिरवे हिरवे डोंगरांनी हिरवे हिरवे झाड, रुपेश सारखा थांबून सांगतो की माझा फोटो काढ.
गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? आज जरा जास्तच लेट झालेलं आहे, कारण की रूममधला एसी जरा जास्तच चांगला होता, सकाळी उठायला झालंच नाही. तर आता तयारी झाली आहे आमची सगळ्यांची, कारण की आता आज खूप लांबचा प्रवास कॅप्चर करायचा आहे, कारण की श्रीनगर इकडून 14 तास आहे करत. तर बघूया, निघूया आता, ॲटलिस्ट पुढे जाऊन बघू.
चलो पापाजी, thank you, thank you so much पापाजी, अच्छा लगा मिलके. हॅलो.
तर आलो आता आम्ही इकडे नाश्ता करायला, कारण की तिकडे हॉटेलमध्ये नाश्ता करायला वेळ भेटला नाही. मग इकडे पुढे काय काय भेटलं नाही, तर नॉर्मली आता इकडे बर्गर किंग आलो आहे. तर मोस्ट प्रॉब्ली आम्ही ट्राय करू की हेवी नाश्ता करायला, त्यानंतर पुढून मग लंच स्किप करू. येस.
क्या किसका?
तर चला, आमचा नाश्ता आलेला आहे इकडे आता मस्त.
हाँ.
आता बर्गर खाऊन घेतो, मग फोन नंतर भेटू आपण.
या ब्लू आर्मरने तर जरा जास्त त्रास दिला यार. यार मी 2 तास मी तिकडे त्या कॉलवर होतो आणि ते कनेक्शनचा करायचा प्रयत्न करत होतो, पण फायनली काहीच झाला नाही. आता मी डिसाईड केलं लुधियानावरून चंदीगडला जातो, 100 किलोमीटर आहे, 2 तास भले जाऊन दे, मग पुढे पुढच्या राईडला आम्हाला प्रॉब्लेम नाही. मी आता डिव्हाइस चेंज करतोय, कसंही झालं. कंटाळा आला आम्हाला आता, मला तर कंटाळा आला स्वेअर. रोज हे त्यांचे रडगाणे, म्हणजे रोज मला कनेक्ट करावं लागतं, रोज प्रॉब्लेम, एवढा प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे यार, सिरियसली. हां, मग इकडे आता 7 किलोमीटर 17 मिनिटामध्ये एक आहे एक रायडर्स कॅफे करून, इकडे एकदा बघतो शॉपमध्ये काय भेटतंय का. लुधियानामध्येच आहे, तर जाऊन एकदा बघूया.
भाई भाई लय त्रास आहे. भाईचा इंटरकॉम बंद झालेला आहे. भाईला लय त्रास होतो, म्हणून आता आम्ही नवीन इंटरकॉम परचेस केलेला आहे. बघू दे खर्च, बघू कामावर गेल्यावर.
तिकडे आता बायकर्स कॅफे करून आहे लुधियानावर, आम्हाला गुगलमध्येच भेटलं. तर कॅफेमध्ये आता आम्ही घेतलं आहे इकडे की एक नवीन इंटरकॉम आहे जे इजाज करून आहे आता लोकल टेम्पररी यूज करण्यासाठी मे बी. तर आता तेच आता इन्स्टॉल करतो मी आणि नंतर मग इन्स्टॉल करून आता बघूया पुढे किती चालतंय ते. झालं आता टेम्पररी. आम्ही आता हे इजाजचं नवीन लावलेलं आहे, हे
वो एक डब्बा लीक होना उसे।
इन्स्टॉलेशन पण झालंय आता. आवाज पण बरोबर येतो आता, बघू आता on the way.
चलो भाईने आता झालेलं आहे सगळं. हे रायडर्स कॅफेने खूप हेल्प केली यार. यांचे ओनर पण जरा चांगले होते, त्यांनी कॉलवर आले, त्यांनी त्यांच्या असोसिएटला बोलवलं आणि त्यांनी पुन्हा इन्स्टॉल करून दिलं. खूप बरं वाटलं. तर लुधियानामध्ये कोण पण असतील तर त्यांनी या शॉपला मी रिकमेंड करेन, खूप चांगलं आहे, सपोर्टिव्ह आहे. आता चेनलिप जरा करून घेतो आहे. आणि आम्ही आता कुठे आलो आहे भाई? आता इकडून पठाणकोट आहे 50 किलोमीटर. इकडून पठाणकोट अर्धा तासात येऊन जाईल. आम्ही आता निघालो ऑन the way. आता या नवीन कनेक्शन इंटरकॉममध्ये आता वेगळा इश्यू, रुपेशला आता आवाज कमी येतोय, कमी येतोय. अरे काय करायचं आहे आता या राईडमध्ये, मला काय कळतच नाही आहे. मी आता काय बोलतो त्याला ऐकायला येत नाही. आता ह्याचं बोलणं मला तर बरोबर क्लिअर यायचं आहे. आता उलटा इश्यू. ह्याला पण 6 महिन्याची वॉरंटी आहे, कंपनी वॉरंटी आहे. मे बी बघू तेव्हा किती ऐकायला येतं आहे कॉल करून.
वाजले आहेत आता 3:50, ऑलमोस्ट 4 वाजायला आले आहेत. इकडून जम्मू आता 193 किलोमीटर आहे, तर मोस्ट प्रॉब्ली आम्ही जम्मू कवर करू. चला, आमचा अजून एक पेट्रोल ब्रेक आता झालेला आहे. माझी गाडी पूर्ण रिझर्वला होती, दोघांची गाडी झाली एकत्र रिझर्वला. आम्ही आता पठाणकोटला ऑलमोस्ट पोहोचलो आहे आणि थोडासा मिलिटरीच्या गाड्या चालू झाल्या दिसायला. आता बॉर्डरच्या जवळजवळ आम्ही आता येत आहोत. पठाणकोट फक्त 5 किलोमीटर राहिलेलं आहे. उधमपूर इकडून 130 किलोमीटर काहीतरी आहे. चला मग मित्रांनो, आता घाट चालू झालेला आहे. आता पहिल्यांदा एवढा वेळा, एवढ्या दिवसानंतर <laughs> पहिल्यांदा आता आम्ही आता वरती चढायला चालू केलेलं आहे. आता बघू, आता हळूहळू चढत चढत आता बघू आता किती छान वाटेल. आता मेन तर थंडी चालू झाली पाहिजे. आता गरमीने आम्ही कंटाळलो सिरियसली. डेस्टिनेशनच्या अजून जवळ येत असताना आम्ही दोघं. हा आता पोपट झाला तो फक्त पठाणकोट सिटीसाठी थोडासा घाट होता. अजून घाट पूर्ण आता चालू झालेला नाही आहे, वेळ आहे अजून घाट. भाई राईटला झाडं काय मोठी मोठी आहेत यार, मस्त. वाव यार वाव. हिरवे हिरवे डोंगर आणि हिरवी हिरवी पानं, हिरवे हिरवे डोंगर आणि हिरवे हिरवे झाड. रुपेश सारखा थांबून सांगतो की माझा फोटो काढ. हे आला आहे Maharaja Satyamev Jayate royal Dogra dynasty Gujjar Singh. Welcome to Jammu and Kashmir. Welcome, welcome to Jammu Kashmir Singham. BRO welcomes you. Project Sampark. चला, BROचे रोड चालू झालेले आहेत फायनली. 78 किलोमीटर सरळ आहे, तिकडून लेफ्ट आहे. काश्मीर चालू झालेलं आहे तर आणि सुंदरता पण त्याची चालू झालेली आहे. वा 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 वा, काय दृश्य आहे मॅन. What a view यार, what a view यार. पेट्रोल पंप बनतं इकडे पण तरी यार मजा येते सगळं खरंच. एवढी मेहनत करून यायला म्हणजे अशी असं वाटतं ना खरंच की जेवढे आपण 4 दिवस घालवले, पण सिरियसली हा व्ह्यू बघायला तर म्हणजे सगळं व्यर्थ आहे सगळं. बघताय का, एक नंबर.
सध्याचं टेम्परेचर आहे 34 डिग्री सेल्सिअस. तर हळूहळू जेव्हा आता वरती जाऊ तेव्हा हळूहळू आता कमी होईल डिग्री टेम्परेचर. क्या बात आहे यार. कधी कधी असं वाटतं महाराष्ट्रापेक्षा जास्त हिरवळ आहे इकडे. <laughs> पण मग आपल्या महाराष्ट्रापेक्षा कंपॅरिझन नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त हिरवळ बाबा, स्पेशली आपलं कोकण. रुपया काय आपल्याला बर्फ बिर्फ दिसेल की नाही? दिसणार ना? तेच तर बोलतोय, अशी गोष्ट आपल्याकडे कधी दिसतच नाही.
क्या बोला अभी? शेट का हम 6 बजे, 6:30 बजे.
जेव्हा जेव्हा बघावं तेव्हा बिझी असतात.